इतकी शांत गर्दी कधीच परिवर्तन करू शकत नसते. का? गर्दी ही जिवंत पाहिजे, गर्दीमध्ये आग पाहिजे. एकच पर्व, एकच पर्व. तुमच्या आमचा सर्वांचा अभिमान, स्वाभिमान, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एकदा घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते गोपीनाथ मुंडेंचा, लोकनेते गोपीनाथ मुंडेंचा, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्या देवींचा, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्या देवींचा. आणि वेळोवेळी क्षणोक्षणी ज्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ओबीसी नेत्याचा इथे अपमान केला जातो त्यांच्या नावाने ही एकदा घोषणा द्या. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा. मित्रांनो, मी सुघोष मुंडे. आता ही सभा जी आहे ती सभा होत आहे माझी, तुमची, सर्वांची बहीण सौ प्रियंका शिवप्रसाद खेडकर, अनुक्रमांक 7. का अनुक्रमांक 7? आत्ताच दिवाळी झाली आणि दिवाळीनंतर भाऊबीज झाली. आपल्याला भाऊबीजेची भेट देऊन आपली बहीण विधानसभेत पाठवायची. हा शब्द तुम्ही देता ना? हा शब्द तुम्ही देता? एक मूठ आवळून म्हणा, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. कोणी काही बोलेल, कोणी काही अफवा सोडेल, त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आपल्या हातात 3 सेकंद आहेत 20 तारखेला. त्या दिवशी तुम्ही आपलं 7 नंबरचं जे बटन आहे, अनुक्रमांक 7, बरोबर, अनुक्रमांक 7 प्रियंका शिवप्रसाद खेडकर यांचं चिन्ह आहे गॅसचं सिलेंडर. कोणी काही म्हणेल, कोणी काही म्हणेल, 7 नंबर का? हम सब साथ साथ है. सर्व ओबीसी, दलित, मुस्लिम आणि आपल्यासारखे समदुःखी सर्व समाजाचे जे लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन काय, हम सब साथ साथ है. आमच्यात कोणी कितीही मतभेद करायचा प्रयत्न करू, आमच्यात कोणी कितीही आपसामध्ये आपल्यावर आपले माणसं घालण्याचा प्रयत्न करू, कशालाही कोणाच्याही भूल थापाला बळी पडायचं नाही आणि आपल्याला आपली बहीण विधानसभेत पाठवायची ही जबाबदारी आपली आहे. तुम्ही म्हणताल की बाबा हे कोण आम्हाला येऊन मार्गदर्शन करतायत. मी सुद्धा एक ओबीसीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मला पण वाटतं आपल्यातलं एक गरीबाचं लेकरू सुद्धा सभागृहात गेलं पाहिजे. आपणही माणसं आहेत, आपल्यालाही डोकं आहे, आपल्यालाही डोळे आहेत, आपल्यालाही हात आहेत. का गरिबांनी या तालुक्यात विधानसभेचा आमदार व्हायचं नाही असा नियम आहे का? होय, गरीबाचं लेकरूही आमदार झालं पाहिजे, सर्वसामान्याचं लेकरूही आमदार झालं पाहिजे. हा आमचा अधिकार आहे आणि तो आम्हाला आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तो अधिकार आम्हाला आंबेडकरांनी दिलेला आहे. त्यामुळे कोणी आम्हाला कमी समजायची हिंमत करू नये. आम्ही गरीब असू, आम्ही फाटके असू, आम्ही छोट्या छोट्या समाजाचे असू, पण जेव्हा मुंगी वारुळातून निघते तर ती हत्तीलाही लोळू शकते. ही ताकद मुंगीत आहे. आम्ही तर माणसं आहे का? आम्ही माणसं आहेत. आम्ही गोपीनाथ मुंडेचे कार्यकर्ते आहेत, आम्ही छगन भुजबळांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही भले भले सत्तेतून खाली वडले का? आम्ही भले भले सत्तेतून खाली वडले तर हे काय बाता मारते का? आणि आत्ताशी ते हमरी तुमरीवर आले. जेव्हा माणूस मुद्द्यांनी हारतो त्यावेळेस तो गुद्द्यावर येत असतो, बरोबर आहे की नाही? मुद्द्यावर हरल्यावर माणूस गुद्द्यावर येत. आता सुरू झालं, बरोबर आहे की नाही?
झालं झालं.
असं तसं यावर त्यावर अरे बाबा, ती भाषा
आता काय नाही. आता माग सरकायचं नाही.
ती भाषा आमच्याशी करायची नसती, ती तुमच्या घरच्यांना विचारा ती कोणाशी करायची असते. प्रेमाची गोष्ट आहे, प्रेमाने झालेली चांगली. तुम्ही लढा, आम्ही लढू, स्वाभिमानाने तुम्ही लढा, स्वाभिमानाने आम्ही लढू. आमची मागणी ही आहे की ज्या वेळेस आमच्या अधिकारावर आक्रमण होत होतं त्यावेळेस तुमची भूमिका काय? तुम्ही आणखीनही तुमची भूमिका स्पष्ट करत नाहीत, आमचा त्याला विरोध आहे. मित्रांनो, आपल्याला वाघमारे आबांचं भाषण ऐकायचंय, आपल्याला हाके सरांचं भाषण ऐकायचं, तुम्हालाही ऐकायचं आणि मलाही ऐकायचं. पण या सभेतून एक मेसेज हा गेला पाहिजे की गेवराई तालुका परिवर्तन करणार आहे. गेवराई तालुका प्रस्थापितांना सत्तेच्या बाहेर ओढणार आहे. आमचा विचार कोणाला नाही, आमचा कोणाशी वैयक्तिक वाद नाही, आमचा विचारांचा वाद आहे. आमची लढाई आमच्या अधिकाराची आहे आणि त्या आमच्या अधिकाराच्या लढाईत तुम्ही सर्व बरोबर आहात ना? बरोबर आहात, तुम्ही बरोबर आहात हा विश्वास, ही खात्री आम्हाला. त्यामुळे येत्या 20 तारखेला तुम्ही सर्वजण प्रियंकाताईंना मतदान करता, त्यांना महाराष्ट्राच्या सभागृहात पाठवता हा विश्वास मला आहे. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. आणि एक घोषणा द्या, एकच पर्व, एकच पर्व, मुंडे साहेबांचा बालेकिल्ला, मुंडे साहेबांचा बालेकिल्ला. लोकसभेला आपला झालेला विश्वासघात, आपल्या पाठीत खुपसलेला जो खंजीर आहे ते काढायची ही वेळ आहे. ही लढाई आरक्षणाची. त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद, नमस्कार.